विद्यार्थी मित्रांनो, मी अक्षदा, Leelamadhav medical guidance centre, Nashik. आज आपण बघणार आहोत मेडिकल कॉलेज प्रवेशासाठी लागणारे कॅटेगरी वाईज डॉक्युमेंट. या O B C, S C, S T, N T आणि व्ही जे या डॉ या कॅटेगरीसाठी लागणारे डॉक्युमेंट: विद्यार्थ्याचा passport, admit card, application form, NEET score card, Aadhaar card, दहावी बारावी मार्कशीट, दहावीचं पासिंग सर्टिफिकेट, बारावी leaving certificate, income certificate, caste certificate, caste validity, domicile आणि नॅशनॅलिटी, फिटनेस सर्टिफिकेट हे सर्व document S C, S T ह्या कॅटेगरीसाठी. आणि तसेच ओपन आणि ई डब्ल्यू एससाठी लागणारे डॉक्युमेंट: विद्यार्थ्याचा passport photo, Aadhaar card, NEET admit card, NEET score card, application form, दहावी बारावीचे मार्कशीट, दहावी बारावी पासिंग सर्टिफिकेट, इन्कम सर्टिफिकेट आणि फिटनेस सर्टिफिकेट. गॅप घेतलेला असेल तर गॅप सर्टिफिकेट आणि मायनॉरिटीमध्ये मोडत असेल तर मायनॉरिटी सर्टिफिकेट. हे सर्व डॉक्युमेंट तुम्हाला मेडिकल प्रवेशासाठी लागणार आहेत. तुमच्याकडे हे डॉक्युमेंट आत्ता नसतील तर तुम्ही लगेच काढून घ्या आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. Thank you, धन्यवाद.